नमस्कार, मी Rajendra Zende आणि आपण पाहतात थेट वार्ता. महापालिकेच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा सर्वात खालचा पण सर्वात महत्वाचा स्तर. मात्र यावेळच्या निवडणुकात एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. मोठ्या प्रमाणावर नगरसेवक बिनविरोध निवडून येत आहेत. इथे प्रश्न निर्माण होतोय, हे लोकशाहीसाठी चांगले संकेत आहेत का, की ही लोकशाहीची गळचेपी आहे? कायद्याच्या नजरेतून हे कितपत योग्य आहे? बिनविरोध ही लोकशाहीत कायद्याने मान्य आहे, पण प्रश्न प्रमाणाचा आहे. जेव्हा एकात दोन जागा बिनविरोध होतात तेव्हा ते राजकीय सहमतीचं लक्षण मानलं जातं. पण संपूर्ण प्रभाग, संपूर्ण वॉर्ड, इतकेच नव्हे तर काही शहरांमध्ये 30 ते 40% जागा बिनविरोध, हे चित्र नैसर्गिक वाटतं का? यामागे कारण काय असू शकतात? तर विरोधी उमेदवारांवर अप्रत्यक्ष दबाव, आर्थिक ताकद आणि सत्ता, खोट्या केसेस, धमक्या, भीती, निवडणूक लढवणं महागडं होणं, सामान्य नागरिक राजकारणापासून दूर जाणं. भारतीय निवडणूक कायदा स्पष्ट सांगतो, जर एखाद्या जागेसाठी एकच उमेदवार उरला तर तो बिनविरोध निवडून आलेला घोषित केला जातो. म्हणजे कायद्याच्या चौकटीत हे चुकीचं नाही. पण प्रश्न असा आहे, कायदा केवळ प्रक्रिया पाहतो, पण लोकशाही मात्र स्पर्धा आणि मतदारांचा हक्क पाहते. जर उमेदवार उभेच राहू शकत नसतील तर मतदारांचा निवडण्याचा अधिकार कुठे गेला? हो, जर बिनविरोध निवड भीती, दबाव आणि सत्ता वापरून होत असेल तर ती लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. लोकशाहीत मतदानाचा अधिकार महत्वाचा आहे, पण त्याहून महत्वाचा आहे पर्याय असण्याचा अधिकार. जेव्हा पर्यायच उरत नाही तेव्हा निवडणूक केवळ औपचारिकता ठरते. आज बिनविरोध नगरसेवक, उद्या बिनविरोध आमदार आणि परवा? हा प्रश्न प्रत्येक नागरिकाने स्वतःला विचारायला हवा. निवडणूक खर्चावर कठोर नियंत्रण, उमेदवारांना संरक्षण, निवडणूक आयोगाची अधिक सक्रिय भूमिका, सामान्य नागरिकांचा राजकारणात सहभाग, प्रश्न विचारणारा मीडिया असायला हवा. लोकशाही वाचवायची असेल तर निवडणूक केवळ जिंकण्याची नाही तर लढवण्याची संस्कृती जिवंत ठेवावी लागेल. बिनविरोध निवड कायद्याने बरोबर असू शकते, पण ती नैसर्गिक असेल तर. पण इतक्या मोठ्या प्रमाणावर बिनविरोध निवड लोकशाहीच्या आरोग्यासाठी योग्य आहे का? हा प्रश्न गंभीर आहे. लोकशाही फक्त संविधानात नाही, ती नागरिकांच्या सहभागात आहे. तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी Rajendra Zende, थेट वार्ता.